नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. माझ्यासोबत वन ऑफ my favourite, जी मागे पण मी बोललेली आहे, ती म्हणजे कौशिकी.
<chuckles>
तिचे सगळे सीन्स कमाल होत आहेत आणि सध्या एक ड्रामा येतोय, तो तीच सांगेल असं मी म्हणेन.
हां, मीच सांगेन तुम्हाला ड्रामा काय आहे तो. अ, आता ॲक्चुअली अं, आमच्या एम एन एन चॅनलमध्ये खूप मोठा इंटरव्ह्यू होणार आहे. अ, सी एम पदावरचे एक व्यक्तिमत्व आहे, जामखंडे नावाचं. अं, ते अ, थ्री टर्म का four term I think minister आहेत ऑलरेडी आणि त्यांचा इंटरव्ह्यू म्हणजे आता आम्ही घेणार आहोत, कारण आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, असा एक सिनॅरिओ आहे.
हं.
तर माझी अचानक तब्येत खराब होते आणि मला तो इंटरव्ह्यू घेता येत नाही. सो इमिडिएटली अ, माझं असं होतं की मग केदार का नाही घेत आहे हा इंटरव्ह्यू?
हं.
आणि अ, तो हो म्हणतो. फॉर his इंटरेस्ट ऑल्सो, जे प्रेक्षकांना माहिती आहे, कौशिकीला माहिती नाहीये.
हां. हां.
पण अ, ह्या अख्ख्या सिनॅरिओमध्ये अ, दोन गोष्टी फारच महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे अ, अ, केदारचं जे छुपं व्यक्तिमत्व आहे, अं, ते थोडंसं डोकावणार आहे या अख्ख्या से सिनॅरिओमध्ये. सो अ, आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की कौशिकीला कळणार आहे की एम एन एनला अ, जर का कोणी पुढे नेऊ शकतं किंवा त्याचा जर का कोणी वारसदार होऊ शकतो, तर तो फक्त केदार आहे.
हं.
ह्याची एक झलक किंवा ह्याचा एक पाया बसण्यासाठी हा एक सिक्वेन्स आहे.
हां.
आणि अ, त्याच्यामुळे I am super excited, कारण अनंत सर आहे तिकडे. <chuckles> म्हणजे मी त्यांच्याशी दोन मिनिटं बोलले तर मला असं झालं की बापरे, त्यांची पर्सनॅलिटी इतकी स्ट्रॉंग आणि इतकी कमाल आहे.
<chuckles>
मी जेव्हा मला कळलं की अ, त्यांच्याबरोबर सीन आहे, तेव्हा पहिला प्रश्न मी हाच विचारला की त्यांच्याबरोबर वन ऑन वन इंटरॅक्शन आहे का?
हं.
कारण अ, मला ही गोष्ट कळली होती की मला भयंकर मनाची तयारी करायला लागेल, कारण त्यांच्या डोळ्यातच बघून भीती वाटते.
हो.
आणि आज ते मला जाणवलं की अभिज्ञा, तुझी भीती करेक्ट होती, की त्यांच्या डोळ्यात बघून जर तुम्ही कॉन्फिडेंटली बोलू शकाल तर तुम्ही जग जिंकू शकता.
तुला म्हणजे तू म्हणालीस की खूप घाबरलेली घाबरली होतीस आणि आता जसं तुझं सीन होतोय आणि वन ऑन वन इंटरॅक्शन होतंय, त्यांनी तुला कम्फर्ट दिला होता का?
हं, हो. हं. हं.
किंवा तुमच्यामध्ये तेवढं बोलणं झालं?
ऑफकोर्स मला असं वाटतं की अ, अ, आणि या सगळ्या अ, अ, म्हणजे काय म्हणू, जम बसलेल्या कलाकारांचं प्लस पॉइंट हाच आहे की they know how to make people comfortable.
हं. हं.
मला असं वाटतं ते वर्षानुवर्ष इतक्या विविध प्रकारच्या माणसांना हँडल करत आलेत किंवा त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करत आलेत की त्यांना परफेक्टली माहिती आहे की सेटवरचं वातावरण छान कसं ठेवायचं. कारण पहिल्यांदा आल्यावर त्यांनी पहिले अ, जनरलच बोलले ते माझ्याशी की अ, तुझं नाव काय आहे?
अच्छा. हं.
मग अभिज्ञा, मग अभिज्ञाचा अर्थ काय आहे? मग अ, आम्ही एक नाटक केलं होतं, अ, तर अ, म्हणजे अभिज्ञा न्य हे नाव आहे का अभिज्ञा आहे? ते साधारण कॉन्व्हर्सेशन.
सगळं हो.
सो कारण माझ्या मला ते जमलंच नाही.
<chuckles>
मला त्यांच्याकडे बघून मी ह्यांना काय विचारू? कारण ऑफकोर्स म्हणजे त्यांच्या मागे त्यांचा इतका इतका अनुभव आहे की त्याला कुठलं असं रँडम डिस्कशन नाही गं मॅच होऊ शकत.
हां. हो, ॲक्चुअली.
की म्हणजे का आणि
प्रश्न पडतो ना, की समोरच्याशी काय बोल आम्हाला पण कधी-कधी प्रश्न पडतो. अच्छा समोरचा आर्टिस्ट फिमेल.
नाही आणि त्यांचा अनुभव एवढा आहे की कुठलंही नॉनसेन्सच वाटणार कन्व्हर्सेशन.
हो, शब्द जपून वापरून. हो. खरंय.
Because ते इतके वर्ष काम करतायत की तुम्ही म्हणजे तुमचा जन्मही झाला नसेल तितके किंवा तुमचं वयही नसेल तितके वर्ष ते काम करतायत यार.
हं, खरंय.
So it is better he only start and he did. आणि मला फार पण I am very happy की मला एक स्क्रीन शेअर करायला मिळते त्यांच्याबरोबर.
हां.
आणि अ, मला असं वाटतं मला मी खूप जास्त सीरियल केलेलं असल्यामुळे मला असं वाटतं हे माझं खरंच सुदैव आहे मा- की मला अत्यंत उमदा कलाकारांबरोबर काम करायला मिळालंय.
हं.
Even when I am working in a serial, I think that हे सगळ्यांना नाही मिळत. हा फार अम, अ, नशिबाचा भाग आहे आणि माझं नशीब त्या बाबतीत दांडगं आहे हे मी शंभर टक्के सांगू शकते.
हं. खरंय. खरंय, कमाल. म्हणजे आता काय झालं, मी मला नव्हतं माहिती की ते आहेत, सर आलेत आणि म्हणजे बापरे!
हम्म. हम्म.
आता आत्ता काय बोलायचं हे हे होतं आणि म्हटलं अच्छा ओके यांचा आता सीन आहे.
हो, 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 हो. हम्म, हम्म, हम्म.
आपण प्रिपेअर करायला वेळ लागतो आणि खूप टेन्शन पण येतं आणि तुम्ही कलाकार तर त्यांच्यासोबत दिवसभर असतात.
एक्झॅक्टली. करेक्ट. हो, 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 हो.
स्क्रीन शेअर करतात, रूम शेअर करतात, सगळ्या गप्पा मारतात.
हो. ॲब्सोल्युटली.
मग आता तुमचे सीन्स फार नसतील झाले कारण आता शूट सुरू झालंय.
करेक्ट.
पण एखाद्या व्यक्तीकडून एक गोष्ट शिकण्यासारखी मिळते. आता तुझ्याकडून आता तू मागे बोलली होतीस की मी दाखवत नाही की मी हॅपी आहे आणि त्यामुळे मी हॅपी आहे.
हम्म, हम्म. करेक्ट. करेक्ट.
हे तू मला बोलली होतीस.
करेक्ट. वाह! तुला आठवतंय.
<laughs> येस, येस मला आठवतंय.
<chuckles> हां.
त्या मला चांगल्या गोष्टी लक्षात राहतात. <laughs> सो तू त्यांच्याकडे आता एवढा वेळ टाईम स्पेंड केले, तर त्यांच्याकडची कुठली एखादी गोष्ट तू कॅच केलीस आणि तुला शिकायला आवडेल ती गोष्ट अशी?
नाईस. हां. हं, हं, हं. I think मला म- मला असं वाटतं की माझा माझ्यात असा ऑरा असावा जो त्यांच्यात आहे.
ओके.
म्हणजे ऑरा डज not मीन भीती.
हं.
ऑरा म्हणजे एक असतं ना, एक आपल्या बॉडी लँग्वेजमध्येच एक कॉन्फिडन्स असतो.
रिस्पेक्ट म्हणजे रिस्पेक्ट.
हां, रिस्पेक्ट की हे मी अ, म्हणजे एका कन्व्हर्सेशनमध्ये मी माझ्या मैत्रिणीला हे सांगितलं होतं, जे मला इकडे मी सांगू इच्छिते की तुम्ही रिस्पेक्ट मागू शकत नाही, तो तो तुम्हाला कमवायला लागतो.
कमवायला लागतो.
तो कमवायचा कसा? तो ह्या छोट्या छोट्या गोष्टींमधनं मला असं वाटतं.
हं.
आणि आज मी त्यांच्या डोळ्यात जेव्हा बघितलं आणि जो मला त्यांच्यात म्हणजे एखादं असतं ना की आपल्यात इतका कॉन्फिडन्स असतो की समोरचा माणूस अ, हलवू नाहीच शकत.
हं. आपल्याला हलवू नाही शकत किंवा हो.
That is what I want.
खरं आहे ते मला.
खरंच मला ही गोष्ट शिकायची आणि आणि मी तुला सांगते, मी नावं घेऊन सांगते तुला अ, ज्यांच्याकडनं मला हे शिकायचंय. सु- सुबोध भावे,
ओके.
त्याच्या डोळ्यात अलग कॉन्फिडन्स आहे. अ, ज्यांच्याबरोबर मी काम केलंय त्यांचं सांगते हा मी. अ, त्याच्यानंतर अ, सुमुखी पेंडसे.
ओके.
संजय मोने.
हं.
अं, उषा नाडकर्णी.
त्या कमालच आहेत.
कमाल, कमाल. आणि ही ही हे काही कलाकार आहेत ना, की ज्यांच्या ज्यांच्यात ते मला असं वाटतं असावंच बहुतेक ते.
हं, हं, हं. खरंय.
कारण मला नाही वाटत की त्यांनी अ, तो कॉन्फिडन्स कुठनं आणलाय, तो त्यांच्यामध्ये होता. It they have just worked on it. So मला माझी अशी इच्छा आहे की माझ्यात तो यावा कुठून तरी आणि मग मी त्याच्यावर काम करावं.
<laughs>
कारण मी कसं आणू, एवढा नाही आणू शकत मी यार.
पण तुझ्याकडे आहे. असावा कदाचित कधी-कधी. आता जेव्हा मी तुला फर्स्ट टाईम भेटले हां.
Then I have to start stop doubting myself.
हं.
मग मला असं वाटतं तो तरी कॉन्फिडन्स यावा की काय फरक.
हां. खरंय. कारण आपण अ, जेव्हा भेटलो होतो, मी फर्स्ट टाईम भेटली होती, तेव्हा मला झालं की ओके ही आहे.
हं. हं. हां.
अच्छा आता मला हिच्याशी बोलायचंय, मी काय बोलू? जी भीती तुला आज वाटत होती, ती भीती मला त्या दिवशी प्रेस लॉन्चला वाटत होती.
हं, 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 हं. ओ ओके.
आणि तू जेव्हा कम्फर्ट केलंस, ठीक आहे चल गं होऊ शकतं.
हां, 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 हां.
तेव्हा आपण इंटरव्ह्यू छान केला होता.
Correct, correct, correct.
त्यामुळे असं झालेलं की तुझ्याकडे आहे तो तुला माहिती असावा.
काय हां. Then I want to discover it.
हं.
मग मला असं वाटतं की देवाने मला शक्ती द्यावी, कुठनं तरी मी तो डिस्कव्हर करावा स्वतःमध्ये.
आता मी सांगेन ना, <laughs> तू डिस्कव्हर कर स्वतःची स्वतः.
नाही, पण असं तर आपण किती गोष्टी ऐकतो गं.
हो.
पण जोपर्यंत सेल्फ रिअलायझेशन होत नाही तोपर्यंत त्याचं महत्व कळत नाही, ती नॅक कशी वापरायची ते कळत नाही.
सेल्फ हो. खरंय. ते सम पण असं पण असावं की तो तुला माहिती नाहीये, बट आज तुझ्या आजूबाजूच्या लोकांना माहिती असावं.
पण काय फायदा नाही ते मला माहितीच नाही. आजूबाजूच्या लोकांना माहिती नाही काय फायदा.
पण हे असं असू शकतं, अनंत सरांना माहिती नसावं की तो तुमच्या- त्यांच्याकडे आहे, पण त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना माहिती असावं.
करेक्ट, करेक्ट.
तसं आहे. चल.
चल, I will be in delusion. चल.
<laughs> पण खरंच छान आहे. मध्यंतरी जेव्हा आता सीन्समध्ये असं दाखवलं होतं की केदारचा ऍक्सिडेंट झालाय, आता ते गुपित उघडणार आहे, मग त्याच्यामध्ये तू आता काही इनपुट्स टाकणार आहेस का?
हां. हं. हं. हं, हं. अ, अजून ऍक्च्युली आमच्या फॅमिलीमध्ये ते गुपित कळलेलं नाहीये आणि मला नाही वाटत ते आत्ता कळेल, कारण पहिला अ, अ, प्रायोरिटी आहे अ, गुलाबपर्यंत पोहोचणं आणि गुलाब मार्फत तो अ- अख्खा रॅकेट ला ट्रेस करणं आणि मग म्हणजे हे सब सब जे ज्या घटना घडतायत त्या.
हं. हं. हां. हं. ब- बा-
मला असं वाटतं main story line is that. पण ते एवढ्या लवकर नाही होणार असं मला वाटतंय. पण अ, मला एवढं तर कळलंय की युवराज नालायक आहे.
हो.
कारण त्या म्हणजे आत्ताच असा सिक्वेन्स झाला की त्यांनी काहीतरी अ, तो नेकलेस चोरी केलेला असतो, तो रूम मध्ये ठेवला.
हो, चोरी केला होता.
सो मला ह्याची भनक आहे. ते म्हणतात ना आपण की आपल्याला माहिती असतं की आपला खरा खराब आहे, पण आपण स्टील we R hopeful की नाही बाबा कुछ तो हो जाएगा, बेटर हो जाएगा, बेटर हो जाएगा.
माणूस खराब आहे, बट आपण इग्नोर करतो. हं. हं, खरंय, खरंय.
सो मी बहुतेक कौशिकी त्या डिल्युजन मध्ये आहे की कदाचित युवराज बेटर होईल आणि अ, त्याला जबाबदारी कळेल आणि तो सुधरेल ह्या डिल्युजनमध्ये आहे कौशिकी
हं. लवकरच <unintelligible> असं होणार आहे, तुटणार आहे.
तुटण हो, हो, हो. Of course, of course. आणि मला असं वाटतं की अ, ते तुटल्यावरच तिचा कॉन्फिडन्स तारिणीवर अधिक होईल.
आज हा इंटरव्ह्यू होता ज्याच्यामध्ये सीएम यांना विचारायचे प्रश्न.
हं. हं.
आता ठीक आहे, तू आजारी आहेस.
हं, हं.
पण जर तुला प्रश्न खरंच विचारायला मिळाले, तर तू पहिला असा कुठला महत्त्वाचा प्रश्न विचारशील आणि तो सुद्धा ठाम प्रश्न असेल आणि मला त्याचं उत्तर पाहिजे, असा कुठला प्रश्न असू शकतो?
हं. हं. सगळ्यात पहिला प्रश्न मी हा विचारेन कुठल्याही सीएम किंवा कुठल्याही पदावरच्या व्यक्तीला की एकदा पद किंवा एक ताकद आली की पर्यावरण आणि आपल्या आजूबाजूच्या गोष्टी एवढ्या क्षुल्लक का वाटायला लागतात, जेव्हा की त्या गोष्टींचा तुमच्या पुढच्या पिढ्या सुरळीत जाण्यामध्ये इतका मोठा हात असणार आहे, तरी त्या गोष्टी तुम्हाला दुय्यम का वाटतात?
हं. हं.
किंवा खरंच पैसा एवढा पॉवरफुल आहे का की तुम्हाला आत्ताचा फायदा हा लांबच्या तोट्यात दिसतच नाही किंवा तुम्ही तो बघतच नाही?
हं.
हा माझा एकमेव प्रश्न असणार.
हा जेन्युइन रिॲलिटी बेस्ड प्रश्न आहे म्हणजे कारण हा खरंच गरजेचा आहे.
येस.
दररोज खरं गरजेचा आहे.
भयंकर म्हणजे हे बघ, मी तुला जेन्युइनली सांगते, मला आज जर का अ, मी आज हा विचार केला की मला जर का एक पुढची पिढी या जगात आणायची आहे, तर I have to face the reality.
हं. हं.
काय आणि दिसते रियालिटी तुम्हाला दिसत नाही, ठीक आहे. तुम्ही काय विचार करता की माझे माझी आजूबाजूची व्यक्ती सिक्युअर व्हावी, पण आता आपण बघतोय तेही नाहीये.
हं.
कशाची शाश्वती नाहीये. तुम्ही कोणीही असा, देवाच्या हाकेला तुम पर्याय नाहीये.
खरंय.
सो काय आहे की जेवढं तुम्हाला मिळालंय ते तुमच्या पुढच्या पिढीला म्हणजे जे उपयोगाचं कसं ठरू शकतं, एवढंच तुमच्या हातात आहे.
उपयोगाचं झालंय.
कारण आपण वरती काहीच घेऊन जात नसतो ना, आपले अ, पुढची पिढी घेऊन जाणार आहे.
हं. हं.
मग आपल्या हातात काय राहतं? फक्त एवढंच, ज्याचा उपभोग खरंच आपण घेऊ शकतो आणि घेतोय रादर, मग त्याची निगा नाही राखता येत.
खरंय.
आणि हे बेसिक आहे यार. बरं असंही नाहीये की हे खूप दिलेलं आहे आपल्याला.
हं.
ऑफकोर्स म्हणजे काय ऑक्सिजनचे जास्त तुला पैसे नाही द्यावे लागत.
कमी लिमिटेड गोष्टी आहेत आणि त्याचा आपण कसा वापर करावा हे त्यांना कळत नाहीये.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. आणि ह्या दिलेल्या फुकट दिलेल्या गोष्टी आहेत यार, त्या तरी नीट ठेवा.
खरंय.
तेही नसेल होत तर मग पैसे कमवायला किंवा सत्ता यायला काहीच म्हणजे काहीच अर्थच नाहीये ना त्या सगळ्यांना.
हं. खरंय.
So हाच प्रश्न मला खूप पोटतिडकीने विचारला मी, पण हाच प्रश्न मला विचार.
<laughs> माझ्यापर्यंत तो पोहोचला तर प्रेक्षकांपर्यंत पण तो पोहोचेल. तरी जाता जाता एक विचारेल, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांचा ऍक्सिडेंटली डेथ झाले, त्या बाबतीत काय बोलशील? कारण खूप म्हणजे अनएक्सपेक्टेड असतात आणि अशा गोष्टी आपण रोज ऐकतोय की को- कोणीही जाऊ शकतो, जसा येतो तसा जातो, डेट लिहिलेली असते. बट हे ऐकून खूप खूप जास्त दुःख होतं आणि आपल्याला पण भीती वाटते. त्या बाबतीत काय बोलशील?
अ, एकतर मी अ, म्हणजे पॉलिटिक्समध्ये मी फार अभ्यास केला नाही आणि तो माझ्या आवडीचाही फ्रँकली विषय नाहीये. पण मी व्यक्तिमत्व म्हणून मी त्यांना भयंकर अडॉर करायचे. त्यांचा हजरजबाबीपणा आणि त्यांचा ह्युमर, ह्या दोनच गोष्टी होत्या ज्याच्यामुळे मी त्यांची भाषणं ऐकायचे सुद्धा.
हम्म.
मला असं वाटतं he was a very live personality. आणि अ, पण दुसरं मला हेही त्याच्यात तेवढंच कळतं की जसं मी आता तुला आत्ता म्हणलं, सगळं असूनही काही फायदा नाही. जेव्हा जे होणार आहे तेच होतं आणि ते मोठमोठ्या लोकांच्या बाबतीत जर घडतंय तर आपण कोणीच नाही आहोत.
हम्म.
पण पुन्हा मुद्दा तोच राहतो की आपण जगाला काय देऊन जातो that will be remembered. So त्यांनी म्हणजे माझ्या मते हा, मला असं वाटतं त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत ऑफकोर्स, पण मा-, माझ्या त्याच्यात अभ्यास नाही, सो मी त्याच्यावर काही टीका करणार नाही. पण मला असं वाटतं की त्यांचा जो दिलखुलासपणा आहे तो लोकांनी भयंकर उचलून धरला आणि तो मी सुद्धा भयंकर एन्जॉय केला. सडेतोड उत्तर देणं, हजरजबाबीपणा, humour, that is something that will stay with me forever त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये. सो मला असं वाटतं की येस ऑफकोर्स ते तर मिस होणार शंभर टक्के आणि अ, त्यांच्यामध्ये काहीतरी शंभर टक्के होतं ज्याच्यामुळे आज अ, आपण ह्या विषयावरही बोलतोय आणि अ, मला असं वाटतं एवढ्या मोठ्या म्हणजे काल तर सकाळी मी, मी, मी हादरलेच होते. मला तर एक बिलीव्हच होत नव्हतं सगळ्यात पहिले म्हणजे.
हम्म.
पण अ, he earned the respect.
खरंय.
बाय.
चालेल.
म्हणजे ज्या त्यांच्या कामामधनं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वामधनं he earned his respect. आणि वाईट वाटलं पण अ, देवाची छडी आहे, आपण काहीच नाही करू शकत.
खरंय. चालेल. ओम शांती.
ओम शांती.
चालेल. Thank you so much. आणि I know की आता तुझं खूप जास्त शेड्यूल असं हेक्टिक आहे, तर तुला जायचंय शूटला.
Yes.
All the best.
Yes.
आणि खरंच छान वाटलं.
Thank you.
दरवेळी तुझ्याकडून काही ना काही छान ऐकायला मिळतं.
<laughs> Thank you, thank you.
<laughs> so आता यावेळी पण ऐकलं. धन्यवाद.
Thank you so much.
Thank you.
Thank you. Bye bye.